करा. बघा, इकडे काम चालू होतं माझं, सगळ्या कामाचा वाट लागली, काम कॅन्सल झालं. आता दुसरं काम करावं लागायला लागले. थोडंसं बांधकाम वगैरे केलं आहे मी, तुम्हाला नक्कीच दाखवतो. लाईव्ह आपला बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सब करा. लवकरात लवकर या, पटापट पटापट. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लवकर लवकर पटापट पटापट या लाईव्हमध्ये. प्यार के अफसाने सुने थे लोगों ने. काम चालू आहे. एवढं बांधकाम केलंय, एवढ्या इटा आल्या तिकडं. आणि हे प्लास्टर केलं होतं अगोदर, ते कॅन्सल झालंय. आता हे पण कॅन्सल झालंय. आता इथं दुसरं बांधकाम करायचं आहे. तर चला लवकर लवकर या. इकडं कपची आथराचं काम चालू आहे बघा. कपची वगैरे आथरली सगळी. पटापट पटापट लाईकमध्ये लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. लवकर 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 या, लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट पटापट कमेंट करा, लाईक करा. आपल्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome आहे. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा, लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. सगळ्यांचंच मनापासून welcome, स्वागत माझ्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे किरण गोटे ब्लॉग्स. तर पटापट पटापट या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये.